बुलढाणा जिल्ह्यातील Sangrampur आणि JalgaonJamod तालुक्यातील आदिवासी मुलांचे शिक्षण अडचणीत आले आहे. शिक्षकांची पदे रिक्त, शाळांची इमारत रखडलेली या गंभीर समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेकडो आदिवासी बांधवांनी जिल्हा परिषदेत ठिय्या आंदोलन केलं. बुलढाणा जिल्ह्यातील Sangrampur आणि JalgaonJamod तालुके आदिवासी बहुल म्हणून ओळखले जातात. मात्र शिक्षणाच्या मूलभूत गरजांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने येथील मुलांचं भविष्य धोक्यात आलं आहे. Sangrampur तालुक्यातील चाळीस टपरी, गोमाल आणि भिंगारा या गावांमध्ये अनेक शिक्षकांची पदे महिनोन महिने रिक्त आहेत. एवढंच नव्हे तर काही शाळांच्या इमारतीचं बांधकाम अनेक वर्षांपासून रखडलेलं आहे. या पार्श्वभूमीवर शेकडो आदिवासी बांधव आणि महिलांनी बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालय गाठलं. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करून त्यांनी आपल्या मागण्या मांडल्या. शिक्षणाचा हक्क वाया जाऊ नये, मुलांना योग्य सुविधा मिळाव्यात आणि रखडलेली बांधकामे तातडीने पूर्ण व्हावीत असा ठाम आवाज आंदोलनातून उमटला. आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला दहा दिवसांची मुदत दिली असून या कालावधीत मागण्या पूर्ण न झाल्यास अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. यश सपकाळ आणि सरपंच गोमाल यांनी बाईट देत सांगितलं की हा केवळ शिक्षणाचा नाही तर आदिवासी हक्कांचा प्रश्न आहे आणि यासाठी एकजुटीने लढा सुरूच राहील.
आमच्या दोन मागण्या होत्या प्रामुख्याने. पहिली म्हणजे शिक्षक भिंगारा येथे शिक्षक नववी दहावीला शिक्षक नाही, ते शिक्षक आम्हाला तिथे देणे. दुसरी म्हणजे चाळीस टपरीला इमारतीची बांधकाम जी आहे ती रखडलेली काम आहे वर्षानुवर्षापासून, ती बांधकाम सुरू करावे आणि ठेकेदार याच्या आधी जो ठेकेदार होता त्याच्या ठाकरे म्हणून त्याच्यावर कारवाई कर कारवाई करावे. एवढे आमचे एवढ्या प्रामुख्याने दोन मागण्या होत्या. आणि जर याच्यानंतर सुद्धा आम्हाला फक्त आणि फक्त आश्वासनावर ठेवलं तर याच्यानंतरचं काय तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्हाला करायचं, काय पावलं उचलायचे ते आम्ही सर्वजण मिळून एकोणतीस तारखेला ठरवू.